बनाटे आपलं स्वागत करत आहे. तर आपल्या सोबत आहेत रयत दलित संघटनेचे संघ, जाणून घेऊया आपण यांच्याकडून.
मागण्या वगैरे काय? तिरंगा मोर्चा काढलेला आहे, या मोर्चामध्ये आपल्या नेमकं मागण्या काय आहेत आणि मोर्चा कशासाठी काढलेला आहे?
या ठिकाणी रयत दलित स्वयंसेवक संघ R D S S Mumbai या ट्रस्टीच्या माध्यमातून, या संस्थेच्या माध्यमातून तिरंगा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. बेघर भाडोत्री या लातूर जिल्ह्यामध्ये जे रोजीरोटीला आले, तिथं कमवायला आलेत, राहायला आलेत, जे लोक आज वीस वर्षापासून तीस वर्षापासून भाड्यानं आहेत, भाडोत्री म्हणून राहतात, ते भाडं भरू शकत नाहीत, बरोबर आहे. त्या माध्यमातून मी सरकारी जमीन, ती जमीन आहे चिंचोली, मोजे चिंचोली राववाडी, सर्वे नंबर बेचाळीस या ठिकाणी चाळीस एकर जमीन आहे, बरोबर. त्या चाळीस एकरपैकी वीस एकर जमीन मी मागितलेली आहे. जी जे जमीन महाराष्ट्र शासनाच्या आणि कलेक्टर साहेबांच्या हद्दीत आहे आणि ती जमीन देण्याचा अधिकार कलेक्टर साहेबांना शासनाला आहे. मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे, त्यांचा व्हिडिओ माझ्याकडे आहे की मी जमीन देणार आणि पैसे पण देणार बांधकामाला. प्रधानमंत्री आवास योजनेचे दोन हजार दोन लाख सत्तर हजार रुपये आणि रमाई आवास योजनेचे दोन लाख. परंतु ज्यांना जागा नाही त्याला जागा देणार, ज्यांना पैसे नाहीत बांधकामाला त्याला पैसे देणार, असं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे. या ठिकाणी टक्के साहेब, जे आज टक्के टक्के साहेब आहेत उपजिल्हाधिकारी आर डी एस, त्यांनी सांगितलेलं आहे की तुमची मागणी मी आता तयार करतो, सगळं यंत्रणा पाठवतो, पाहणी करतो, तपासतो आणि त्यानंतर मी निर्णय घेतो तुम्हाला जागा देण्याचा. शासनाचा निर्णय आहे जमीन देण्याची, त्यांनी मान्य केलेला आहे. दिवाळीच्या नंतर आम्ही या ठिकाणी परत आमचा लास्ट मोर्चा असेल आणि तो मोर्चा घेऊन आम्ही तिथं जमिनीवर जाणार, जाग्यावर. तोपर्यंत दोन महिन्यामध्ये ते सर्व आखणी करणार, अधिकारी पाठवणार, बघणार. त्याला मी सात बारा वगैरे सर्व दिलेलं आहे. हे बघा, हे सात बारा,
कॅमेरामॅनला मी सांगतो, मी कॅमेरा वर वर धरा.
हे सात बारा वगैरे सर्व आहे. आणि या ठिकाणी तरी मी आता निवेदन दिलेलं आहे, साहेबांना निवेदन दिलेलं आहे, त्यांनी मान्य केलेलं आहे सगळ्या मागण्या. या ठिकाणी सात बारा जी आहे, टोपी,
बातमी तर करू द्या.
ही ही सात बारा आहे, हा सात बारा आहे, आठ आणि सात. त्यानंतर हे एक आहे, हे एक आहे, मोकळी जमीन आहे, सरकारी जमीन आहे. आणि हे चाळीस एकर जमिनीचा सात बारा, एकच चिंचोली, फक्त एकच एकच गाव, एकाच ठिकाणी आहे चाळीस एकर जमीन.
कुठली चिंचोली रायवाडी आणि
ठीक आहे, चिंचोली राव, चिंचोली राव ही जमीन आहे, सरकारी जमीन. या दोन हजार बेघर भाडोत्र्यांना एक गुंठा जमीन मी मागितलेली आहे आणि ती जमीन भेटल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. सर्व अटी शर्ती आम्हाला मान्य आहेत शासनाच्या. आम्ही शंभर रुपयाच्या बॉन्डवरती त्यांना लिहून द्यायला तयार आहोत. आम्हाला घर नाही, आम्हाला जर घर असेल तर दिलेली जागा तुम्ही परत घेऊ शकता. साहेबांनी सांगितलं की तु- हे लिहून द्यायची गरज नाही, मी कारवाई करतो, मी तुम्हाला न्याय देतो, असे त्यांनी मान्य केलेलं आहे. म्हणून हा झोपडीचा ह्या बेघर भाडोत्र्यांचा विजय आहे, ट्रस्टीचा विजय आहे, माझा विजय आहे. जनतेला बेघर भाडोत्र्यांना घर मिळाले, जागा मिळाली, तो माझा विजय, ते मला समाधान आहे, यात मी खुश आहे. आपल्या माध्यमातून शासनानं ही तात्काळ लवकरात लवकर आम्हाला दिवाळीच्या नंतर जागा ताब्यात द्यावी, म्हणजे आम्हाला पट्टे पाडून त्या ठिकाणी एक एक गुंठा लोकांना बसवायला.
आपण पाहू शकता, रयत दलित स्वयंसेवक संघामार्फत जे आंदोलन करण्यात आलेलं होतं.
याच ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.
या आंदोलनात त्यांची मागणी अशी आहे की जी काय रायवाडी.